साखरपट्टा, अनेक दिग्गज नेत्यांची कारखानदारी, राजकीय विस्तव, पैसा पाण्यानं आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यानं समृद्ध असणारा असा पश्चिम महाराष्ट्र. इथलं राजकारण जेवढं शांत संयमी तितकंच ते चुरशीचं आणि खुनशीचं देखील. एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी राज केलेला हा परिसर मात्र नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं पश्चिम महाराष्ट्रात भूतो ना भविष्य असं दैदिप्यमान यश मिळवलंय. एकूण 70 जागांपैकी तब्बल 58 ठिकाणी महायुतीनं विजयाचा झेंडा फडकवलाय. पश्चिम महाराष्ट्रात जो खरं तर शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र पवारांच्या याच गडाला सुरुंग लावण्याचं काम महायुतीनं केलं. आता वेध लागलंय ते म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोणकोणत्या आमदारांना मंत्रिपद मिळणार, कोण लाल दिव्याच्या गाडीचा मानकरी होणार, याचीच यादी सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात महत्त्वाचं मंत्रिपद मिळतंय असं पहिलं नाव येतं ते म्हणजे अर्थातच अजित पवारांचं. ajit pawar यांनी बारामतीत युगेंद्र पवारांना धूळ चारत आजही बारामतीत आपलीच दादागिरी चालते हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. फक्त बारामतीतच नाही तर संपूर्ण राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे 41 आमदार निवडून आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. सरकार स्थापनेत सुद्धा त्यांनी कोणतीही मोठी मागणी न करता भाजपशी जुळवून घेतलं. ajit pawar यांना पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्रीपद मिळण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. पश्चिम महाराष्ट्रात महत्त्वाचं मंत्रिपद मिळतंय असं दुसरं नाव येतं ते म्हणजे अर्थातच hasan mushrif यांचं. यंदा कागलमध्ये hasan mushrif यांच्यासाठी अटीतटीची लढाई होती. समोर समरजित सिंग घाटगेंसारखा तुल्यबळ उमेदवार आणि त्यांना असलेली शरद पवारांची साथ यामुळे मुश्रीफ यांची आमदारकी धोक्यात आली होती. मात्र hasan mushrif यांनी ऐतिहासिक विजय मिळवत सलग सहाव्यांदा आमदारकी मिळवली. hasan mushrif हे अजित पवारांचे विश्वासू मानले जात आहेत. मागच्या सरकारमध्ये hasan mushrif हे वैद्यकीय शिक्षण मंत्री होते. यंदाही त्यांना मंत्रिपद मिळेल असं फिक्स मानलं जात आहे. तिसरं नाव येतं ते म्हणजे gopichand padalkar यांचं. एक छंद गोपीचंद म्हणून प्रसिद्ध असलेले gopichand padalkar यांना जतमधून काँग्रेसच्या विक्रम सावंत या बलाढ्य उमेदवाराचा पराभव करत पहिल्यांदाच विधानसभा गाठली. devendra fadnavis यांचे विश्वासू असल्यानं gopichand padalkar यांना विधानसभेच्या पहिल्याच टर्ममध्ये मंत्रिपद सुद्धा मिळेल अशी चर्चा आता मतदारसंघात सुरू झाली. gopichand padalkar यांचं आक्रमक राजकारण, प्रस्थापित राजकारण्यांना अंगावर घेण्याची धमक, धनगर समाजाची ताकद आणि पवार विरोधी राजकारण या सगळ्या गोष्टी बघितल्या तर gopichand padalkar यांना मंत्रिपदाच्या माध्यमातून आणखीन बळ देण्याचा डाव भाजप खेळू शकतं. चौथं नाव येतं ते म्हणजे shambhuraj desai यांचं. पाटण विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत त्यांनी आमदारकीची हॅट्रिक मारले. shambhuraj desai हे eknath shinde यांचे विश्वासू मानले जातात. यापूर्वी महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी गृह आणि अर्थ राज्य मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळली होती. तर त्यानंतर एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात राज्य उत्पादन मंत्री म्हणून त्यांनी 2.5 वर्ष काम केलं. संसदीय कामकाजाचा दांडगा अनुभव शंभूराज देसाईंच्या पाठीशी आहे. तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक विषयावर त्यांचा सखोल अभ्यास आहे.
विधिमंडळात विरोधकांच्या आरोपांना त्याच भाषेत प्रत्युत्तर देण्याचं कसब सुद्धा shambhuraj desai यांच्यामध्ये आहे. याशिवाय त्यांचं devendra fadnavis यांच्याशी सुद्धा चांगले संबंध राहिलेत. त्यामुळे shambhuraj desai यांना यंदाही मंत्रिपद फिक्स असं मानलं जात आहे. पाचवं नाव येतं ते म्हणजे shivendra raje bhosale यांचं. सलग 5 टर्म साताऱ्याचे आमदार राहिलेल्या शिवेंद्र राजेंना यंदा तरी मंत्रिपद मिळावं अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. शिवेंद्र राजे यांचे बंधू आणि भाजपचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी विधानसभा निकालानंतर devendra fadnavis यांची भेट घेऊन शिवेंद्र राजेंच्या मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावल्याची चर्चा आता मतदारसंघात आहे. शिवेंद्र राजेंना मंत्रिपद द्या, मी जिल्ह्यात भाजप वाढवतो असा शब्द उदयनराजेंनी devendra fadnavis यांना दिले असल्याची चर्चा आहे. त्यामुळं शिवेंद्र राजेंच्या रूपानं छत्रपती घराण्याला मंत्रिपद देऊन भाजप एक सूचक संदेश संपूर्ण महाराष्ट्राला देईल आणि यासोबतच नाराज झालेल्या मराठा मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न देखील करेल. यानंतरचं सहावं नाव येतं ते म्हणजे makarand patil यांचं. साताऱ्यातील वाई विधानसभा मतदारसंघातून त्यांनी आमदारकीचा चौकार मारलाय. खुद्द ajit pawar यांनीच मकरंद पाटलांच्या मंत्रिपदाबाबत थेट संकेत दिले होते. काही दिवसापूर्वी कराड इथं यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी आलेल्या अजित पवारांना विचारण्यात आलं होतं की सातारा जिल्ह्याला राष्ट्रवादी काँग्रेसकडून मंत्रिपदाची संधी आहे का? त्यावेळी ajit pawar यांनी हो आहे अशा शब्दात साताऱ्याला मंत्रिपदाबाबतचा शब्द जाहीरपणे दिला होता. साताऱ्यात ajit pawar गटाचे 2 आमदार आहेत. एक म्हणजे makarand patil आणि दुसरे म्हणजे फलटणचे सचिन कांबळे पाटील. सचिन कांबळे पाटील हे यंदा पहिल्यांदाच आमदार झालेत, तर दुसरीकडे makarand patil यांची आमदारकीची चौथी टर्म आहे. त्यामुळं makarand patil यांचं मंत्रिपद निश्चित मानलं जात आहे. makarand patil यांच्यासारखा सहकार क्षेत्रात प्रभाव असलेल्या, स्थानिक स्वराज्य संस्थेवर वर्चस्व असलेल्या नेत्याला बळ देणं ही अजित पवारांची सुद्धा राजकीय गरज आहे. त्यामुळं मकरंद आबांची लाल दिव्याची गाडी यंदा फिक्स मानली जाते. सातवं नाव येतं ते म्हणजे madhuri misal यांचं. पर्वती विधानसभा मतदारसंघातून madhuri misal यांनी सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी यंदा तब्बल 50,000हून अधिक मताधिक्याने विजय मिळवलाय. खरं तर त्यांना तिकिटासाठी संघर्ष करावा लागला होता, मात्र दणदणीत विजय मिळवत त्यांनी पुन्हा एकदा आपली उमेदवारी सिद्ध केली आहे. भाजपच्या संभाव्य मंत्रिमंडळाच्या यादीत madhuri misal यांना स्थान देण्यात आलंय. पक्षाशी एकनिष्ठ राहिल्याचं हे फळच म्हणावं लागेल. आठवं नाव येतं ते म्हणजे dilip walse patil यांचं. dilip walse patil हे राज्याच्या राजकारणातील मोठं नाव. आजपर्यंत त्यांनी तब्बल 8 वेळा आमदार म्हणून आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. आपल्या 40 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत दिलीप वळसे पाटलांनी ऊर्जा, उच्च व तंत्र शिक्षण, अर्थ तसेच गृह खात्याची जबाबदारी सुद्धा सांभाळली. ajit pawar गटातील वरिष्ठ नेत्यांमध्ये त्यांची गणना देखील केली जाते. त्यामुळे यंदाही दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिपद देऊन ajit pawar त्यांचा योग्य तो सन्मान ठेवतील असं बोललं जातंय. नववं नाव आहे ते म्हणजे दत्तात्रय भरणे यांचं. इंदापूर विधानसभेत हर्षवर्धन पाटलांना सलग तिसऱ्यांदा पराभवाची धूळ चारत datta mama bharne यांनी आपणच किंग असल्याचं दाखवून दिले. दत्ता भरणे हे अजित पवारांचे निष्ठावान म्हणून ओळखले जातात.
शिंदे सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं, मात्र फडणवीस सरकारमध्ये दत्ता भरणे यांना लाल दिव्याची गाडी मिळू शकते असं बोललं जातंय. दत्तात्रय भरणे हे धनगर समाजाचे आहेत, त्यामुळं त्यांना मंत्रिपद देऊन धनगर मतं सुद्धा पुन्हा आपल्याकडे ठेवण्याचा प्लॅन अजित पवारांचा असू शकतो. दहावं नाव येतं ते म्हणजे radhakrishna vikhe patil यांचं. शिर्डी विधानसभेत सलग आठव्यांदा आमदार झालेले radhakrishna vikhe patil हे भाजपच्या पहिल्या फळीतील नेते आहेत. साखर कारखाना, दूध संघ, बँका, कॉलेजेस अशा मोठ्या संस्थांच्या माध्यमातून त्यांनी राजकारणातील दबदबा कायम ठेवलाय. नगर जिल्ह्यात भाजप वाढवण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. मागील 2.5 वर्षाच्या शिंदे सरकारमध्ये विखे पाटलांनी महसूल खात्याची जबाबदारी सांभाळली होती. यंदाही त्यांना महत्त्वाचं पद मिळेल अशी शक्यता राजकीय वर्तुळात सुरू आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, पश्चिम महाराष्ट्रात आणखी कोणकोणत्या नेत्यांना मंत्रिपद मिळेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.